CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
लग्नासाठी मुलगी मिळत नसल्याने उद्विग्न झालेल्या अकोल्यातील एका तरुणाने शरद पवारांकडे आपलं लग्न जुळवून देण्यासंदर्भात पत्र दिले होते. त्याची बातमी पुढारी न्यूजने दाखवताच बुलढाण्यातील मानस फाउंडेशनने सदर तरुणाच्या लग्नाची जबाबदारी घेतली आहे. मानस फाउंडेशन अनेक वर्षापासून विधवा, परित्यक्ता, एकल महिलांच्या पुनर्विवाह आणि रोजगारासंदर्भात चळवळ राबवत आहे आणि या तरुणासोबत मानस फाउंडेशनने संपर्क केला असून येत्या 2 दिवसांमध्ये त्याच्या घरी जाऊन त्याला योग्य ते स्थळ सुचवले जाणार आहे आणि त्याच्या लग्नापर्यंतचे सर्व सोयीस्कर पार पाडण्यासाठी मानस फाउंडेशन पुढाकार घेणार आहे.
खरं म्हणजे आम्ही ही बातमी ऐकल्यानंतर आम्हालाही या प्रश्नाची जी आहे ती खूप गंभीरता कळाली. गेल्या 2 वर्षापासून आम्ही एकल महिला सन्मान चळवळीच्या अंतर्गत मानस फाउंडेशनच्या वतीनं हेच काम आम्ही करत आहोत आणि म्हणून या मुलांचं सुद्धा आपण त्यालासुद्धा त्याचे लग्न जुळवून देण्यासाठी आपण मदत करू शकतो या उद्देशानं आम्ही त्यांचा नंबर मिळवला आणि त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आम्ही विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता ज्या महिला आहेत त्या महिलांसोबत त्या महिलांचे पुनर्विवाह व्हावे यासाठी आम्ही काम करतो आहे. तुमची इच्छा असेल तर आम्ही निश्चितपणे तुम्हाला ते त्या महिलांचा हे करून घेतो. आणि त्यांनीसुद्धा थोडासा त्यात होकार दर्शवला. त्यांचा होकार आला आणखी की आम्ही 1-2 दिवसात त्यांच्याकडे जाणार आणि त्यांना आमच्याकडे ज्या महिला आहेत त्यांचे सगळे त्यांना दाखवणार आणि मग त्यातून जे पुढे होईल ते निश्चितपणे होईल.
खरं तर ही एका तरुणाची तरुण समोर आलाय, परंतु ही बाब जी आहे ही गंभीर होताना दिसते. सामाजिक हा प्रश्न उद्भवतोय. काय वाटतं तुम्हाला?
नाही, खरं म्हणजे आता हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मोठा गंभीर सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं मुलींचा जो जन्मदर आहे तो पुरुषांपेक्षा कमी आहे. त्यामुळं ही समस्या उभी राहिलेली आहे. दुसरं त्याच्यामध्ये आता हा एकीकडे ही एक समस्या अशी समस्या आहे की प्रत्येक गावामध्ये 25-25, 30-30 तरुण मुलं आपल्याला दिसत आहेत की त्यांचे 35-40 वर्षाचे होऊन झाले तरी त्यांना त्यांचे लग्न जुळून नाही राहिले. आणि दुसरीकडे अशा काही एकल महिला आहेत ज्या विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, परित्यक्ता आहेत, त्या महिला आहेत की त्यांना पण एकाकी जीवन जगावं लागतं आहे आणि त्यांचंही वय जे आहे ते 35-40 वर्षापेक्षा कमी आहेत अशा, आणि त्यांची संख्या कमी नाही. म्हणजे आम्ही आमच्या सर्वेनुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान 50,000 अशा महिला आहेत. आणि म्हणून जर हे सामाजिक समीकरण जर आपण जुळवण्यात गेलं, तरुणांनी जर पुढाकार घेतला आणि समाजानं पुढाकार घेतला की या महिलांचे पुनर्विवाह झाले पाहिजेत. परंतु अडचण अशी येते की महिलांचे पुनर्विवाह होण्यासाठी एकतर त्यांच्यावर सामाजिक दबाव असतो, त्यांच्या मुलांचा प्रश्न असतो. म्हणजे या दोन कारणामुळे खऱ्या अर्थाने त्या महिला लग्न करत नाही. आणि म्हणून आम्ही त्यासाठी काय केलंय की आम्ही एक टॅगलाईन लावली की त्या तरुणांनी या महिलांना त्यांच्या मुलाबाळासह स्वीकारून त्यांच्यासोबत लग्न करावं आणि त्यांच्यापेक्षा जास्त मुलांवरती प्रेम करावं. आणि त्याला आम्हाला यश मिळालं. जवळपास 115 पुनर्विवाह सोहळा आम्ही त्या लावून दिले, त्या मुलांचे लावून दिले आणि त्या महिलांच्याही जीवनामध्ये प्रकाश पडला, त्यांचंही जीवन सुखद झालं, तरुणांना त्यांचंही लग्न जुळलं गेलं आणि त्या अपत्य जे त्यांची मुलं आहेत, महिलांची मुलं आहेत, त्यांना सुद्धा बाप मिळाला. म्हणजे असे तिन्ही गोष्टीनं ते एकदम चांगलं हे झालेलं आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.